नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर 10 जानेवारी रोजी सांगलीमधील हिंदू समाजाच्या एका मेळाव्यामध्ये आमदार सुरेश खाडे यांनी एक वादग्रस्त विधान केलं. त्यांनी काय उल्लेख केला आपल्या भाषणात की मी सलग 4 वेळा मिनी पाकिस्तानातून निवडून येतोय. वास्तविक ते कार्यक्रम होता फिशरीज अँड पोर्ट मिनिस्टर म्हणजे बंदरे व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली सकल हिंदू समाजाचा एक कार्यक्रम होता, मेळावा होता. त्यामध्ये आपल्या वरिष्ठांना खुश करण्यासाठी त्यांनी असं बेताल व निषेधार्ह वक्तव्य केलं. या वक्तव्याचा तर मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. मिरज शहराविषयी सांगायचं झालं तर मिरज ही एक ऐतिहासिक नगरी व शहर आहे. सुफी संत मीरासाहेब यांचं वास्तव्य असलेलं व त्यांच्या नावाने हे शहर मिरज असं त्यांचं नाव दिलं गेलं आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे नगर आहे किंवा नगरी आहे. मिरजेला आरोग्य पंढरी देखील म्हटलं जातं. छत्रपती शाहू महाराज इथे औषधोपचार किंवा उपचार घेण्यासाठी यायचे, कोल्हापूरहून ते मिरजेला यायचे व तसेच साहित्य नगरी देखील मिरज आहे. तर अशा ऐतिहासिक नगरीला अशा प्रकारे पाकिस्तानशी तुलना करणे हे अशोभनीय व निंदनीय असं वक्तव्य आहे. सुरेश खाडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर 1999 साली ते राजकारणात आले. 1999 साली जत या राखीव मतदारसंघातून त्यांनी अपक्ष विधानसभा लढवली, त्यावेळी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2004 साली भाजपच्या चिन्हावरती म्हणजे भाजप पक्षाच्या अधिकृत उमेदवार व विलासराव जगताप माजी आमदार यांच्या सहकार्याने ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर 2008च्या परिसीमन आयोगामध्ये मिरज हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर 2009 पासून ते आता 2024 पर्यंत सलग 4 वेळा मिरजेतून निवडून आले. 2009ला जी जातीय दंगल झाली त्याचा फायदा त्यांना झाला व ते पहिल्यांदा मिरजेतून आमदार झाले. त्यानंतर 2014ला मोदी लाटेचा व भाजपच्या चिन्हाचा म्हणा किंवा मोदी लाटेमुळे ते दुसऱ्यांदा निवडून आले. त्यानंतर आत्ता लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर काही कल्याणकारी योजना, या सर्व गोष्टीमुळे आता 24ला पुन्हा एकदा ते निवडून आले. अशा प्रकारचे ज्येष्ठ व 5 वेळा सलग निवडून आलेले, तसेच मागच्या टर्ममध्ये कामगार मंत्री असे कॅबिनेट मंत्री भूषवलेले सुरेश खाडे यांच्याकडून अशा प्रकारच्या वक्तव्याची अपेक्षा नव्हती. दलित समाजातून ते येतात. वास्तविक दलित समाज म्हणजे सामाजिक भान किंवा सामाजिक मूल्य जपणारा असा समाजातून ते येत असल्याने त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करणे चुकीचं आहे. कदाचित मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांनी आपल्या वरिष्ठांना किंवा आकांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचं बेताल वक्तव्य केलं असेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना मी आवाहन करतो की अशा आमदारांना आवर घालावा, अशा आमदारांच्यावर किंवा माजी मंत्र्यांच्यावर वेळीच समाजामध्ये जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण करत आहेत अशाबद्दल गुन्हा नोंद करावा अशी मी विनंती करतो. तसेच इथून पुढे असं कोणतंही बेताल वक्तव्य करणार नाही याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. वास्तविक मिरजेतील म्हणजे भारतातील मुस्लिम समाजाबद्दल सांगायचं झालं तर 1947 साली ज्या फाळणीवेळी ज्यांना पाकिस्तान पाहिजे होतं ते पाकिस्तानमध्ये गेले. म्हणजे ज्यांना धार्मिक पाकिस्तान मुस्लिम म्हणून धर्म ज्यांना जास्त आपला धर्माचा देश व्हावा असं वाटत होतं त्यांनी पाकिस्तानात गेले व ज्यांना या भारतावर प्रेम होतं ते या भारतात राहिले. आता समाजकंटक हे प्रत्येक समाजात असतात, तसं मुस्लिम समाजात देखील काही समाजकंटक असतील. त्यामुळे सर्वच समाज हा जातीवादी आहे किंवा दहशतवादी आहे असं जे भाजप किंवा भाजपच्या आमदारांकडून वक्तव्य चालले ते पूर्णपणे चुकीचं आहे. व भाजपने अशा वक्तव्य करणाऱ्या, बेताल वक्तव्य करणाऱ्या व धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या, जातीय तेढ निर्माण करणाऱ्या आमदारांवर कारवाई करावी एवढीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास विनंती करतो. आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह भेटू. तोपर्यंत धन्यवाद.